नमस्कार मित्रांनो, आदिनाथ कोठारे दिग्दर्शित पाणी या सिनेमाचं संपूर्ण देशात कौतुक झालं. राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या या सिनेमातून अभिनेत्री ऋचा वैद्य हा नवीन चेहरा सगळ्यांच्या भेटीस आला. बालकलाकार म्हणून पदार्पण केलेल्या ऋचाने पहिल्यांदाच अभिनेत्री म्हणून या सिनेमातून मराठी इंडस्ट्रीत पदार्पण केलं. नुकताच ऋचाचा साखरपुडा थाटात पार पडला. सोशल मीडियावर ऋचाचे साखरपुड्याचे फोटो व्हायरल झाले आहेत. पारंपरिक आणि वेस्टर्न अशा दोन्ही पद्धतीने तिचा साखरपुडा झाला. तर तिचा होणारा नवरा कोण आहे हे जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक आहात का? तर चला जाणून घेऊया तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल. ऋचाचा होणारा नवरा हा एक परदेशी सॉफ्टवेअर कंपनीत काम करतो. तर तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव यश किरकिरे असं आहे. तो मूळचा मुंबईचा रहिवासी आहे. त्याच्या साखरपुड्याला त्याचे अनेक परदेशी मित्रही उपस्थित होते. सोशल मीडियावर या समारंभाचे फोटो आणि व्हिडिओ चर्चेत आहे. दरम्यान पाणी सिनेमात काम करण्याअगोदर ऋचाने लहान असताना बालकलाकार म्हणून अनेक सिनेमांमध्ये काम केलं आहे. तर तिच्या पाणी या सिनेमातील भूमिकेचं खूप कौतुक झालं. तर मित्रांनो, आपल्यांना पाणी हा चित्रपट आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.